मला एक गोष्ट सांगितली, गोष्ट तर लय भारी होती, म्हणजे मस्त गोष्ट होती, मला ती आवडली आणि मी माझ्या लाईफमध्ये अप्लाय करायचा प्रयत्न करतो आहे. एक दिवस आहे ना, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एक चांगला इन्सिडेंट आहे, तुम्हाला पण त्यातनं काहीतरी असं नाही का वाटेल, तुमच्या आयुष्यामध्ये पण काही अशा गोष्टी घडत असतील, त्याच्यात तुम्ही थोडं अप्लाय करू शकता त्याला. तर मी एक दिवशी आहे ना लई नाराज होतो आणि बसलो होतो असाच. तर माझा एक मित्र आला, आहे थोडं समजूतदार आहे तो, खूप व्यवस्थित आहे. तर तो आला आणि तो म्हणजे त्यांनी मला प्रत्येक वेळेस काही ना काही चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तो समजून घेतो आणि काही ना काही चांगल्या गोष्टी सांगतो तो. तर तो आला आणि तो बसला माझ्या शेजारी. मला म्हटलं अरे काय झालं? म्हटलं काय नाही यार, थोडं असंच. तर तो बोलला की बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक गोष्ट सांगितली की त्यांनी समजून घेतलं मी काहीतरी माहीत काहीतरी प्रॉब्लेम्समुळं मी नाराज आहे. तर त्यांनी एक गोष्ट सांगितली मला, म्हटलं बघ आयुष्यामध्ये ना काही अशा गोष्टी असतात की ज्या घडतात पण त्या आपल्याला घडून द्याव्या लागतात. त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, गोष्ट तर लय भारी होती, म्हणजे मस्त गोष्ट होती, मला ती आवडली आणि मी माझ्या लाईफमध्ये अप्लाय करायचा प्रयत्न करतो आहे. तो बोलला की जर तू एखाद्या पर्सनमुळे जर नाराज असशील ना तर तू सोडून दे, तर तुला एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट नीट ऐक. बोला एक चित्ता असतो आणि एक कुत्रा असतं, बाकीचे त्यांना उकसवतात की रेस करा. तर आता चित्त्यानी कुत्र्याबरोबर जर रेस केली तर ते तथ्यात नाही बसत, कारण की चित्ता खूप फास्ट आहे आणि कुत्रं फास्ट नाही आहे. तर सीन असा आहे की कुत्र्याला आणि चित्त्याला रेस करायची. आता चित्त्याची तर इज्जतीचा सवाल आहे प्रत्येक वेळेस, आणि कुत्र्याचं पण काय असेल ते असेल XYZ. पण जर कुत्र्याची आणि चित्त्याची रेस लावली आणि कुत्रा जिंकला तर नावं चित्त्याला ठेवली जाणार आहेत का? तर तू कुत्र्यापासून हारला, कुत्रा जिंकला आहे आणि तू हारला, काय फायदा? आणि जर चित्ता जिंकला तर चित्त्यालाच नावं ठेवणार आहे, अरे काय ते कुत्र्यासमोर तुझी काय रेस आहे, म्हणजे तुझी ताकद बघ आणि त्याची ताकद बघ, तू जिंकला, तरी त्याला नावच ठेवणार आहेत. जर चित्त्यानी रिप्लायच नाही दिला की तुम्ही रेस करा नाही तर काय करा, मग आपला मी बसलो आहे, मग आपली माझी औकात म्हणजे नाही का तुमची औकातच नाही माझ्यासोबत रेस करायची. जर त्यांनी असं भास करून दिला, असं दाखवलं, कारण की ते ॲक्च्युअलमध्ये आहे, ते रिॲलिटी आहे. चित्त्याची तुमची औकातच नाही ते चित्त्यावर रेस करायची. चित्त्यानी एकच काम करायचे, शांत बसायचे, कुत्री जेवढी पण भोगते आणि त्यांना भोकून द्यायचे, कारण की त्यांना माहिती आहे एका कुत्र्याला फाडला ना त्या टायमिंगला बाकीचे कुत्रे बरोबर गपचूप बसणार आहेत. तर तुमच्या लाईफमध्ये पण असे कुत्रे असणार आहेत, तर चित्त्याची भूमिका बजावायची आणि शांत बसायचं, बस एवढंच त्यांनी मला सांगितलं. मला चित्त्याची भूमिका बजाव आणि शांत बस, बाकी काय नाही. वेळ आल्यानंतर सगळ्यांना समजतं तू चित्ता आहे, चित्त्यासारखी भूमिका पार पाड. आईला माहिती आहे डोक्यातल्या गोष्टी बसली, मला नाही माहीत ही तुमच्या डोक्यात कितपर्यंत गोष्ट घुसली, पण मला एक सांगायचा प्रयत्न करायचा होता, ती गोष्ट तुम्ही समजून घ्या. लाईफमध्ये प्रत्येकाच्या लाईफमध्ये कुत्रे असतात, समजून घ्या थोडं नाही का मी काय बोलतो ते, मला जे सांगायची होती गोष्ट ती समजून घ्या जरा. आणि मी वेगळ्या पद्धतीने सांगतो ना, मी आपलं <clears throat> वेगळ्या पद्धतीने मला जसं समजलं तसं मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला समजलं की नाही माहीत नाही, एक वेळेस तुम्ही मला येडं पण म्हणू शकता, बा येडेवानी काही पण सांगतो, पण थोडासा विचार करा, थोडासा थोडासा. जर चित्त्याची भूमिका बजावायची असेल ना तर शांत बसावं लागणार. चला.